तर नमस्कार मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमी म्हणजेच सिंहगड किल्ल्याला आपण आज भेट देणार आहोत. आणि मित्रांनो, आपण त्याच्या आता पायथ्याशी आलेलो आहोत. तुम्ही पुण्यातून येणार असाल तर पुण्यातून येताना सिंहगडचा जो पायथा आहे त्या येण्यासाठी तुम्हाला स्वारगेटवरून पन्नास नंबरची जी पी एम टी ती तुम्ही धरू शकता आणि त्या पी एम टीने तुम्ही डायरेक्ट येऊ शकता. तर इथं आल्यानंतर मित्रांनो आत्ताशी आम्ही आलेलो आहे आणि हा जो किल्ला आहे तो सुभेदार तानाजी मालुसरे यांनी यांची जी शौर्यगाथा आहे या शौर्यगाथेवर आधारित म्हणजे या यांची शौर्यगाथा सगळी इथं घडली, त्यांचा इतिहास इथं घडलेला आहे. त्यांची पूर्ण जी त्यांनी जे लढाई केलेली आहे उदयभान सिंग यांच्या विरुद्ध, तर ते सर्व घटना किंवा तो सर्व इतिहास इथं जमा झालेला आहे. आणि मित्रांनो आपण आता इथं आलेलो आहे आणि आपण इथं आल्यानंतर आता आपण खूप साऱ्या, मी अजून फर्स्ट टाईम इथं आलेलो आहे, त्यामुळं आपण खूप साऱ्या आता ट्रेकिंगच्या साईडने चाललो आहे. कारण जी बॅक साईड आहे ती बॅक साईडनी सत्तर रुपये देऊन तुम्ही डायरेक्ट तिथून गाडी करून डायरेक्ट त्याच्या पायथ्याशी म्हणजे वरती किल्ल्यावर जाऊ शकता. आणि तुम्ही जर ट्रेकिंग करणार असाल तर तुम्ही त्याच्या बॅक साईडनी दुसऱ्या रोडनी तुम्ही जाऊ शकता. तर ह्याला कोंढाणा आणि सिंहगड असं दोन्ही नाव आहे, कारण हा कोंढाणा किल्ला हा कौंडिन्य ऋषी जे आहेत त्यांच्या नावावरून हा कोंढाणा किल्ल्याचं नाव पडलं होतं. आणि त्यानंतरून ज्यावेळेस नरवीर तानाजी मालुसरे नरवीर तानाजी मालुसरे यांचं शौर्य म्हणजे यांचं बलिदान गेलं इथं युद्धामध्ये, त्यानंतरून छत्रपती शिवरायांनी त्यांना त्यांच्या नावे त्यांच्या स्मरणार्थ म्हणावं त्यांच्या स्मरणार्थ ह्या किल्ल्याला सिंहगड म्हणून नाव दिलं. आणि त्यावेळेस त्यांचं एक वाक्य होतं की गड आला पण सिंह गेला. तर मित्रांनो आहे आणि आता आपण ट्रेकिंगच्या रोडने चाललेलो आहे. तर आपण आता रविवार असल्यामुळे आज आलोय आणि त्यामुळे आपलं शनिवार रविवार असाच एक विकेंडला आपण काहीतरी प्लॅन करणार आहोत, जेणेकरून आपले व्लॉग पण आणि खूप होतील. तर त्यामुळे मित्रांनो हा व्लॉग तुम्ही नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. अखंड पूर्ण म्हणजे पूर्ण किल्ल्याचा इतिहास आहे, जो किल्ल्याला पूर्ण भेटमध्ये स्पॉट असतील वेगवेगळी, त्यानंतर तिथल्या ठिकाणांची माहिती असेल, मी तुम्हाला सगळं काही देणार आहे. तो हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर मित्रांनो हिरवीगार अशी ट्रेकिंगची बॅक साईड आहे, आपण ट्रेकिंगला चाललोय आणि त्या असं खूप सारं हिरवं निसर्गरम्य इथं लाभलेलं आहे. म्हणजे हा डोंगरी किल्ला असल्या कारणानं जी नैसर्गिक शक्ती आहे या डोंगरी किल्ल्याला खूप खूप लाभलेली आहे. अतिशय सुंदर असं वातावरण इथं तुम्ही पाहू शकता. इथं भात शेती सुद्धा आहे आणि खूप खूप म्हणजे खूप मस्त असं वातावरण आहे. म्हणजे निसर्गरम्यमध्ये असं रमून जावं असं हे इथं वातावरण आताच तयार झालेलं आहे. तर जसं तुम्ही चालू कराल ट्रेकिंगला तर तुम्ही इथं मध्ये पाहू शकता की कुलस्वामिनी चौंडाई देवी मंदिर, शिवकालीन आहे हे मंदिर, इथं तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो जसं तुम्ही ट्रेकिंग साईडने निघाल त्यानंतर एक किलोमीटर जोपर्यंत असा गावातून रोड आहे जिथं खूप सारे रेस्टॉरंट असतील किंवा खूप सारे हॉटेल असतील. आणि त्यानंतरून इथं एक सिंहगड व्हॅली नावाचे एक हॉटेल आहे, त्यासाठी राईट साईडनी तुम्ही पाहू शकता इकडं असा ट्रेकिंगचा रोड आहे. आणि ह्या ट्रेकिंगच्या रोडमध्ये जात असताना सुद्धा खूप सारी छोटी छोटी दुकानं आहेत, जिथे बिसलरी असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टी असतील त्या तुम्हाला लागतील, ह्या सुद्धा तुम्हाला इथं भेटतील. आणि तुम्ही पाहू शकता खूप सारी चौंडाई माता मंदिरपासून थोडं पुढे आलं की सिंहगड व्हॅली नावाचे हॉटेल, त्या राईट साईडने तुम्ही इकडे चढायला चालू करू शकता. छोटी छोटी जी टेंट आहेत, ही टेंट हे आजूबाजूच्या गावातील म्हणजेच ह्या सिंहगडमधील जे आजूबाजूचे जे स्थानिक लोक आहेत त्यांनी ती त्यांच्या उदरनिर्वाहासाठी त्यांनी म्हणून अशी टेंट टाकली आहेत. इथं खूप साऱ्या गोष्टी मिळतात तुम्हाला, जसं की काकडी असेल किंवा पाणी असेल, त्यानंतर भुट्टा असेल, अशा गोष्टी त्या गोष्टी भेटतात. आणि हे खरं अर्थानं एका पर्यटनाला चालना देण्यासाठी बहुत उत्कृष्ट असं इथं उदरनिर्वाहासाठी इथं स्थानिक स्थानिक लोकांनी इथं केलेला हा चांगला एक व्यवसाय आहे. साईडला खूप सारी सागाची झाडं आहेत, तुम्हाला पाहायला मिळतील. आणि साग साग ही खूप असं म्हणजे खूपच महाग असं वनस्पती आहे, जी करून इकडे डोंगराळ भागामध्ये सापडते. डोंगरी किल्ला असल्या कारणाने डोंगरी भागात हा सागाचा आपल्याला पाहायला मिळते. आणि जवळपास मित्रांनो या सिंह सिंहगडाची उंची जी असते ती जवळपास चार हजार तीनशे फूट इतकी आहे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता पूर्ण पुण्याला जी खडकवासला जी पाईपलाईन जी वाहिनी धरण, त्या धरणातून पूर्ण पुण्याला पाणी दिलं जातं. आणि तुम्ही पाहू शकता असं निकस निसर्गरम्य असं वातावरण इथं, खूप सारी मोठी मोठी डोंगर आहेत आणि डोंगर किल्ला असल्या कारणाने इथं पाहू शकता तुम्ही हा खडकवासला डॅम आहे इथं. ए मेला मन जाग यावी अशी त्यांची बासार, मराठी मातीची त्योच आहे आसार, दुश्मनांना धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनांना धाक देई शिवरायांचं नावर. शंभू शंकराचं नव राजगड गावर, शिवबाराज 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 राजार, शिवबाराज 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 राजार. तर मित्रांनो आता सध्या आम्ही मध्यंतरी आलोय किल्ल्याच्या आणि ट्रेकिंगचा रोड मित्रांनो खूप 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 अवघड आहे. म्हणजे तुम्ही यायचं असेल तर आम्हाला खूप उशीर झालाय. तुम्ही ज्यावेळेस सुद्धा येताल त्यावेळेस तुम्ही सकाळी लवकर निघा, म्हणजे जेणेकरून उन्हाच्या आधी तुम्ही याल आणि तुम्हाला खूप सारा चांगल्या रीतीने ट्रेकिंग होईल. नाहीतर खूप सारा घाम येतो ज्यावेळेस दुपारून येतात त्यावेळेस खूप सारा घाम येतो आणि उन्हामुळे खूप त्रास होतो. आम्ही उन्हाचा आलोय खूप आणि आत्ता मगाशी ऊन पडलं होतं, मध्ये थोडा पावसाचे म्हणजे पाऊस पण येतोय थोडी. आणि तुम्ही पाहू शकता आम्ही मध्यंतरी आलोय. इथं असं एक छोटंसं एक दुकान आहे, जिथं पाहू शकतो तुम्ही. आम्ही आता लिंबू सरबत घ्यायला थांबलो इथं. असे खूप सारे दुकान आहेत इथून येताना ज्यावेळेस तुम्ही काकडी किंवा अननस असतील, त्याच्यानंतरून लिंबू सरबत असेल, कोकम सरबत असेल, अशी खूप सारी तुम्हाला भजी वगैरे असं खूप सारं भेटतं. आणि त्याचमुळं आम्ही आता इथं मध्ये थांबलोय, आम्हाला खूप सारा दम लागलाय. आम्ही पाणी बॉटल सुद्धा आणलेली होत्या, पाणी बॉटल संपल्या, आता आम्ही लिंबू सरबत घेतोय. हां हां मग खाली कुठं राहता? हां हां मग इथं फक्त सामान ठेवण्यापुरतं आहे का? हां हां कधीपासून चालू केलं तुम्ही?
म्हणजे तुमच्या वडिलांपासून चालू होतं का? हां हां हां. आणि मग मटेरियल आणायचं म्हटलं कसं, ह्याच रोडने आणता का दुसरा रोड आहे? ह्याच रोडनी? हां हां हां. काय काय तुमच्याकडे इथं?
लिंबू सरबत आहे, काकडी आहे, कैरी आहे, पायनॅपल आहे, पायनॅपल आहे, जेवण जेवण पण मिळतं.
हां हां, लिंबू सरबत, काकडी कैरी. हां हां हां. जेवण पण मिळतं का?
हो.
म्हणजे तुम्ही आधी ऑर्डर घेता का का लगेच लगेच सांगितल्यावर?
सांगितलं ऑर्डर घेतो.
सांगितल्यावर ऑर्डर. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही मध्यंतरी याल किल्ल्याच्या ट्रेकिंग साईडने तर तिथं हॉटेल मावळा म्हणून आहे आणि हॉटेल मावळापाशीच तुम्हाला तुमची जेवणाची सोय सुद्धा होईल. त्यानंतर लिंबू सरबत, कोकम सरबत आणि फळं देखील मिळतात तिथं, मॅगी, कांदा भजी आणि हे इथंच असतात. म्हणून तुम्ही एकदा वरती ट्रेकिंग साईडने याल त्यानंतर तुम्ही हॉटेल मावळाला अवश्य भेट द्या. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आताशी आपण जो रोड आहे आणि जो पायथ्यापासून आता इथून ज्या चांगला रोड चालू होतोय आणि जिथून ट्रेकिंग संपतोय तर त्या ट्रेकिंग जर संपते तिथून आपण आता चालू करतोय. म्हणजे ट्रेकिंग इथं संपलेली आहे आणि पाहू शकता तुम्ही इथून तिथून सगळी ट्रेकिंग आहे. आपण त्या खाली जे घरं दिसत आहे थोडीशी लांबपर्यंत तिथून आम्ही चालू केलं होतं. त्यानंतर हे ट्रेकिंगचा रोड आहे, हा वळणा वळणाचा रोड आहे मित्रांनो, हा सर संपूर्ण सरळ रोड नाही, हा वळणा वळणा घेत आलेला रोड आहे. आणि तुम्ही पाहू शकता तिकडे जे आहे ते आपलं पूर्ण खडकवासला डॅमचं ते पूर्ण डॅम आहे. या डॅम थ्रूच पूर्ण पुण्याला पाणी दिलं जातं आणि निसर्गरम्य निसर्गरम्य असं वातावरण तुम्ही पाहू शकता इथं. इथून पाहिल्यानंतर तुम्ही पाहू शकता ज्या गोष्टी सत्तर रुपयामधून खाली आपण पायथ्याला ज्यावेळेस विचारपूस केली त्या वाईट पायथ्याला जिथून ज्या गाड्या येतात त्या गाड्या ह्या रोडनी म्हणजे हा सिमेंटी रोड आता इथून तिथून केलेला आहे. आपण गाड्याच्या आता पायथ्याशी आहोत, म्हणजे गाड्याच्या त्या मेन आपण चढाई चढण्याला चालू करणार आहोत. आणि ही ट्रेकिंग आहे ती तुम्हाला पाहू शकता. ज्यावेळेस तुम्ही ट्रेकिंग होऊन येता तर ट्रेकिंग ही ह्या बुरुजापाशी संपती आहे, म्हणजे ही भिंत आहे, या भिंतीपाशी ट्रेकिंग संपती आणि असा चांगला रोड तुम्हाला इथून आता पाहायला मिळतोय. तर हा चांगला रोड तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, या सत्तर सत्तर रुपयाच्या देऊन ज्या पॅसेंजर गाड्या डायरेक्ट पायथ्यापाशी येत आहेत तर त्या गाड्या ह्या आहेत. आणि ज्यावेळेस तुम्ही पी एम टीतून उतरता तो जो स्टॉप आहे तिथे स्टॉपला तुम्ही ट्रेकिंग एक रोड असतो, म्हणजे तुमच्याकडे दोन ऑप्शन असतात, एक तर ट्रेकिंग नाहीतर तुम्हाला सत्तर रुपये देऊन तुम्ही डायरेक्ट गाड्या थ्रू येऊ. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपल्याला आता फायनली ट्रेकिंग नंतरून आता पायऱ्या लागलेल्या आहेत. आणि इथं मेन जो पुणे दरवाजा आहे ह्या दोन साईडने ट्रेकिंग साईडने आल्यानंतर तुम्हाला पुणे दरवाजा पहिल्यांदा पाहायला मिळेल. आणि या पुणे दरवाजातूनच आपण एंट्री केल्यानंतर आता जी पूर्वीपासून हा पुणे दरवाजा आहे हा पुणे साईडच्या साईडने तुम्हाला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, तुम्ही जी ही तोफ पाहताय ती तोफ म्हणजेच या तोफेच्या बॅ बॅक साईडला मित्रांनो दोनशे अठ्ठेचाळीस असा इंग्रजी अंकामध्ये अक्ष अंक लिहिलेला आहे. आणि अठराशे अठरामध्ये मित्रांनो जो इंग्रज अधिकारी होता प्रिझलर, या प्रिझलरनी इथलं खूप सारी लूट मिळवली, म्हणजे पन्नास लाखांची जवळपास लूट असेल. आणि या पन पन्नास लाखांच्या लुटीनंतर याच्यामध्ये सदुसष्ट तोफा होत्या. ह्या सदुसष्ट तोफांपैकी ही एक सगळ्यात मोठी तोफ आहे. आणि या सदुसष्ट तोफेनंतरून ह्यामध्ये त्याने खूप सारी इथं दागदागिने असतील, जवाहरात असतील, हिरे जळ मोती ह्यामध्ये खूप त्यांनी लूट केली आणि त्या इंग्रज प्रिझ-, प्रिझनरनेच इथं त्याच्यावर दोनशे अठ्ठेचाळीस असा अंक कोरला. तर हा, ही एक मोठी आणि तोफ, सगळ्यात मोठी तोफ इथं पाहायला मिळते. ही डाव्या साईडला तुम्ही पुणे साईडच्या पुणे दरवाजाने वरती आल्यानंतर पुणे दरवाजाच्या वरती साईडला राईट साईडने तुम्ही वरती आल्यानंतर तुम्हाला हे पाहायला मिळेल. आणि यामध्ये देवनागरी अंकी देवनागरी लिपीमधील पण खूप अक्षर इथं कोरली गेलेली आहेत. जवळपास पन्नास लाखांची लूट ही अठराशे अठरामध्ये इंग्रज अधिकारी प्रिझलरला इथं भेटली आहे. थंडगार अशी फिलिंग वरती आल्यावर आलेली आहे. त्या तोफांपासून पुढे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता, तोफांपासून आल्यापासून इकडे एक दोन रोड आहेत आणि आपण तोफांपासून आल्यानंतर धुकं पडलीत, खूप सारे धुकं आहेत, म्हणजे बॅक साईड सुद्धा काही दिसत नाही. आणि आता बारीक असं मंद असा पाऊस पडायला लागलेला आहे, त्याच्यामुळे असं थंडगार वातावरण आलंय. ट्रेकिंगचा जो आपला पूर्ण ताण होता तो इथं वरती येऊन आपल्याला असं निपच म्हणजे एकदम मस्त वाटतंय, म्हणजे ताण असा पूर्ण निघून गेलाय. वाटत सुद्धा नाही की आपण ट्रेकिंग करून आलो, असं वाटतं की आपण त्या बसनी किंवा आपण त्या गार्डननी आलोय आणि असं फील आपल्याला असं एकदम मस्त असा फील येतोय मित्रांनो, खूप म्हणजे खूप भारी वाटतं. तर इथं आहे मित्रांनो छत्रपती राजाराम महाराजांची इथं समाधी आहे. म्हणजे सोळाशे सत्तरमध्ये सोयराबाई आणि छत्रपती शिवरायांच्या पोटी सोळाशे सत्तरमध्ये यांचा जन्म झाला राजगडावर आणि त्यानंतर अवघ तीस वर्षात म्हणजे सतराशे मध्ये त्यांना रक्तांच्या उलट्या आणि त्यामुळे त्यांचा इथं मृत्यू झाला. तर त्यांची समाधी इथं आपण सिंहगडावर आपल्याला पाहायला पाहावयास मिळते. त्यांच्यानंतर तिथंच एक जवळ एक कुंड देखील आहे त्यांच्याच समाधीजवळ. तर आता आपण त्यांच्या समाधीचं दर्शन घेऊया. मित्रांनो, अवर्णनीय असं इथं निसर्ग, सह्याद्रीच्या कुशीतल्या हा अवर्णनीय असा निसर्ग आपल्या किल्ल्याला लाभलेला आहे. म्हणजे उत्कृष्ट, अवर्णनीय म्हणजे काहीच मी वर्णनच करू शकत नाही असं. आणि हे पाहू शकता तुम्ही, खूप सारी धुकं इथं, खूप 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 धुकं झालेली इथं. तुम्ही पाहू शकता की धुकं, धुक्यामुळे काही दिसत नाही. आणि हा जो रोड आहे आणि तुम्ही बालकांचा जो उत्साह आहे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. ह्या ह्या बारीक मुलं देखील इथं येण्याचे येताना देखील त्यांच्या चेहऱ्यावर काहीच छोटं सुद्धा किंवा दुःख थकवा सुद्धा दिसत नाहीये. आनंदाने उत्साह आणि आपली नवीन पिढी सिंहगडाला भेट देत आहे. आणि तुम्ही पाहू शकता खूप सारी धुकं इथं आलेली आहे. कल्याण दरवाजाच्या वरच्या साईडलाच म्हणजेच नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे यांची समाधी इथं आहे. आणि मित्रांनो, गड आला पण सिंह गेला हे नुसतं म्हणून नाही, तर तानाजी मालुसरेंनी आपल्यासाठी काय केलंय हे तुम्ही मुलांना आणून सिंहगडावर दाखवलं पाहिजे. सिंहगड किल्ल्यावर तुम्ही दाखवलं पाहिजे की तानाजी मालुसरेंनी आपल्यासाठी काय केलंय, त्यांनी काय केलंय. म्हणजे त्यांचा एक डायलॉग सुद्धा आपण सुभेदारमध्ये पाहिला असेल की आपण इतिहासामध्ये सुद्धा त्यांचा अभ्यास केलेला आहे की आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं, म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलाचं लग्न हे पाठीमागे ठेवलं. त्याच्यानंतर महाराजांनी त्यांच्या मुलाचं लग्न देखील लावलं रायबाचं. आणि ह्या ज्या गोष्टी आहेत, हे जेवढं त्याग केलाय त्यांनी स्व-, स्वतःच्या ज्या गोष्टींचा त्यांनी आनंदाचा त्याग केलाय, त्या गोष्टी मित्रांनो खरंच एक सुभेदार म्हणजे नरवीर सुभेदार, एक शौर्यगाथा आहे मित्रांनो. ही शौर्यगाथा इथं आणून अनुभवायला अनुभवायला ही नक्कीच मिळते. तर ही शौर्यगाथा तुम्ही तुमच्या मुलांना देखील आणि तुमची लहान मुलं आहेत त्यांना अनुभवायला आणलंच पाहिजे, कारण महाराजांनी आपल्यासाठी काय केलंय, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंनी आपल्याला काय केलंय हे मुलांना नक्की कळलं पाहिजे. तर नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंची समाधी मित्रांनो इथं आहे आणि कल्याण दरवाजाच्या वरच आहे. अ, तुम्ही कल्याण दरवाजानंतर येऊ शकता इथं आणि तुम्ही पाहू शकता इथं त्यांचा, अ, पुतळा देखील आहे, जिथं स्मारक आणलं त्यांनी. अ, खूप सारे भाविक भक्त जे असतील, शिवभक्त असतील, ते तिथं त्यांचं दर्शन घेताना पाहता पाहायला मिळतात आपल्याला. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इथं खूप साऱ्या, अ, प्रतिकृती आहेत ज्या की आपले मावळे ज्यांनी ज्यांनी आपल्या, अ, ह्यासाठी, अ, सम्राट स्वराज्य स्थापनेसाठी ज्यांनी ज्यांनी, अ, इथं कष्ट घेतले, ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान दिले, त्या सर्वांसाठी इथं त्यांचे मावळे म्हणजे त्यांची प्रतिकृती म्हणून इथं, अ, त्यांची उभारण्यात आलेली आहे. तर नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंच्या समाधीच्या, अ, बॅक साईडला आपण पाहू शकता इथं अमृतेश्वर भैरव मंदिर आहे. इथं भैरव आणि त्यांच्या भैरवी अशा दोघांच्याही, अ, इथं उभ्या मूर्त्या आहेत. यापैकी जे भैरवाच्या चार हातात अनुक्रमे जंबिया, डमरू, त्रिशूल आणि मुंड या वस्तू असूनच त्यांच्यामध्ये रक्त पिण्यासाठी कुत्रा व तोंडवर करून दोन पायावर त्यांचं उभा आहे. तर तुम्ही पाहू शकता आतमध्ये हे शिवकालीन असं मंदिर आहे जिथं अमृतेश्वरचं मंदिर आहे. आणि शिवकालीन मंदिरानुसार इथं दोन उभ्या मूर्त्या आहेत, ज्या दोन उभ्या मूर्त्या भैरव आणि भैरवी यांच्या आहेत. तर आपण पाहू शकतो त्याच दोन मूर्त्या आपण इथं पाहावयास आपल्याला मिळत आहेत. तर मित्रांनो इथं जो आहे तो आहे कल्याण दरवाजा. म्हणजेच कल्याण दरवाजा हा सिंहगड किल्ल्याचा अत्यंत म्हणजे अत्यंत खूपच म्हणजे महत्त्वाचा जो किल्ला होता, महत्त्वाचा दरवाजा होता. आणि ह्याच दरवाजातून ज्यावेळेस, अ, तानाजी मालुसरे, सुभेदार तानाजी मालुसरे ज्यावेळेस धारातीर्थी पडले होते, त्यानंतर ह्याच किल्ल्यात, ह्याच दरवाजातून छत्रपती शिवराय, शिवराय या किल्ल्यावर आले होते. आणि आपण सुभेदार चित्रपटात देखील पाहिलं असेल, जो दरवाजा कल्याण दरवाजा दाखवला आहे, म्हणजे कल्याण दरवाजा असा अत्यंत एकदम महत्त्वाचा दरवाजा होता जिथं, अ, खूप सारे हल्ले व्हायचे. पुणे दरवाजापेक्षा जास्तीत जास्त हल्ले या किल्ल्यावर झाले असतील ते म्हणजे कल्याण दरवाजा. आणि हा जो बुरुज होता त्या बुरुजावरून इथं, अ, पूर्ण सैन्य होतं त्यांचं, अ, उदयभान यांचं जे सैन्य होतं ते इथूनच त्यांच्यावर लक्ष ठेवायचं. आणि कल्याण दरवाजातूनच महाराज, अ, तानाजी मालुसरेंना पाहायला इथं आले होते.
पूर्णपणे गेलेला आहे आणि आपण कल्याण दरवाजाचे जो बुरुज वरचा त्यावर जाऊन आपण हा व्ह्यू घेतोय. तर हा एकदम निसर्गरम्य असं सह्याद्रीच्या कुशीमधला हा व्ह्यू एकदम असं निसर्गरम्य, अवर्णनीय असं विस्मय, अवर्णनीय असं निसर्ग आपल्याला इथं पाहावयास मिळतो. जो कल्याण दरवाजाच्या वरतून हा बुरुज आहे, या बुरुजातून आपण हा अवर्णनीय निसर्ग आपण पाहू शकतो. गाड्या फिरून जाताना म्हणते. तर मित्रांनो, अखेर आपण झुंजार माचीजवळ आलेलो आहोत. म्हणजे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे आणि त्यांच्या सवंगड्यांनी जी चढाई केली होती ती ह्या झुंजार माचीवरून केली होती. म्हणजे ह्या झुंजार माचीवरून घोरपडे बंधू प्रथमतः दोघं जण ते दोर लावून वगैरे गेले होते. परंतु एका जणाचा दोर तुटल्यामुळे नंतर जे दोर बनवणारा होता, ज्याचाच मुलगा उदयभानाने मारला होता, तर त्यांनीच पहिलं या गडाची चढाई केली. या झुंजार माचीवरून चढाई करून त्यांनी आक्रमणासाठी पूर्ण मावळ्यांना म्हणजे आपली जवळपास पाचशे मावळी आपली वरती चढली होती या सहाय्याने. तिथं दोरीनी आणि दोर आपण जे बांधले होते ते दोर त्या वरती बुरुजाला तिथं बांधली गेली होती. त्याचमुळं पूर्ण जे आपलं सैन्य, आपली मावळी होती, ते पूर्ण आपली मावळी या झुंजार माची थ्रू वरती आले होते. तर मित्रांनो, आता आपण झुंजार माचीवर आलेलो आहोत. म्हणजे नरवीर सुभेदार तानाजी मालुसरेंनी ज्या मावळ्यांसह पाचशे मावळ्यांसह अवघ्या पाचशे मावळ्यांसह इथं चढाई केली होती. आणि ह्या झुंजार माचीचा कडा खूपच खूप म्हणजे खूप खोल आहे. म्हणजे ह्याच चढाई थ्रू ज्यांनी आपला सिंहगड किल्ला आपल्याला महाराष्ट्र महाराष्ट्राला आणि महाराष्ट्र साम्राज्याला मिळवून दिला, तीच ही झुंजार माची इथं आपल्याला पाहावयास मिळते. तर मित्रांनो, हा बघू शकता आपण, हा आहे कल्याण दरवाजा. याच कल्याण दरवाजा दरवाजातून छत्रपती शिवराय ज्यावेळेस सुभेदार तानाजी मालुसरे धाराशिव धारातीर्थ पडले होते, त्यानंतर कल्याण दरवाजातून छत्रपती शिवराय त्यांना भेटीसाठी आले होते. तर आपण पाहू शकता हा इथे एक वरती बुरुज आहे कल्याण दरवाजाच्या वर आणि हा आहे मेन कल्याण दरवाजा. तर मित्रांनो, आता फायनली आपण आता स्वारगेटला उतरलेलो आहे. म्हणजे पी एम टी आपण तिथून पी एम टी भेटली आपल्याला. पी एम टी नंतरून जवळपास पंधरा रुपये तिकीट खडक खडकवासलापर्यंत आहे. आणि मित्रांनो, सिंहगडचा आपला जो पूर्ण ब्लॉग आहे त्यामध्ये आम्हाला पण खूप मजा आली. म्हणजे खूप काही शिकण्यासारखं भेटलं. खूप गोष्टी अशा अशा होत्या की ज्या आपल्याला खूप नवीन होत्या, परंतु आपल्याला खूप खूप ठिकाणी स्पॉट करता आली. आणि खूप मोठं स्था-, स्थापत्य अजून त्या किल्ल्याला लाभलेलं आहे. म्हणजे मी म्हणतो की गड संवर्धन आपलं झालं पाहिजे, गड संवर्धन केलं पाहिजे. या गडाची जेवढी स्थापत्य ही अजून खूप टिकवता आलं पाहिजे. आपल्या ज्या लहान मुलं आहेत त्यांना इतिहास कळला पाहिजे, त्यांच्या इष्ट इतिहास त्यांना कळलं पाहिजे की आपल्या महाराजांनी आपल्या मावळ्यांनी आपल्यासाठी काय केलं या सर्व गोष्टींसाठी. मित्रांनो, नक्की अवश्य या किल्ल्यांना भेट द्या. लहान मुलं खूप होती, लहान मुलांसोबत या तुम्ही लहान मुलांना घेऊन या आणि पूर्ण आपल्या महाराजांचा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कंटेंटचं. तोपर्यंत धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराय.